हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. पावणे सहा वाजले, पावणे सहाला व्हिडिओची सुरुवात केली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. का कुठे चालले?
गोडाऊनमध्ये येते का?
तर मशीन पण ठेवून द्या.
हम्म.
चला, तर आता आम्ही चाललोय वरती टेरेसवरती. आत्ता खिडक्या येतील आणि खिडक्या बसवायचं काम सुरू होणार आहे, ग्रिल ग्रिलचं काम सुरू होणार आहे. आणि मी घातली ही पोत घातली आहे. तर माझी जी मिनी गंथन आहे ना, तिची इथं आहे ना तार निघाली होती चेनच्या बाजूची आणि एकदम केसासारखी तार निघाली होती. तर ती तार निघाल्यामुळे ना मग सतत मानाला टोचायची आणि मग ते ना मला असं इरिटेट झालं होतं. त्याच्यामुळे ना ती रिपेरिंगला दिली सोनाराकडे, तर ती रिपेरिंग होऊन आल्यानंतर तीच घालील. माझी जी मिनी गंथन आहे ना ती छान वाटते, तर तीच मी घालते. तर गेले होते घ्यायला, तर त्यांच्याकडून आहे ना चुकून एक ठिकाणी अजून ती तशीच राहिली, म्हणजे ती तीच जागा पण ती व्यवस्थित केल्या गेली नाही रिपेरिंग. तर ती पुन्हा त्यांनी ठेवून घेतली आणि ते म्हणे का उद्याला आणून देतो. तर चला आता मी पण वरती जाते, बघते काय चालू आहे. टेपची जरा खराबी झाली आहे, तर इथं टेप रिपेरिंगचं काम चालू आहे. होतंय का?
हम्म.
होतंय. त्या गोणीमध्ये किराणा आणलाय, तर तो पण भरून ठेवायचा आहे. आणि हे बघा कसं टेप रिपेरिंगचं काम चालू आहे. बापरे, संस्थेवाल्यांचा आवाज पण. आधी ना गॅस टाकी केली का बुक?
हम्म.
हो ना, होतोय का?
आता बसत पाहिजे पाय.
ते मग अशी ते बॉक्स करीत होते ना, त्याच्यामुळे तो होत नव्हता. घराचं काम चालू आहे, तर मोजमाप करायला असा टेप काढला जातो, तर तो मोजायला काढल्यानंतर आहे ना तो तसाच राहून गेला, तो काही मधीच गेला नव्हता. तर दोन तीन दिवस आहे ना तो तसाच होता. आता साहेबांनी घेतला आहे रिपेअर करायला. वॉशिंग मशीन बाहेरच ठेवले कपडे पिळायला. वॉशिंग मशीनचा पावसाळ्यामध्ये खूप उपयोग होतो. आता सध्या कमीत कमी एक महिना झाला माझ्याकडे कामवाली बाई नाही आहे, मी स्वतःच काम करते. बाहेर पाऊस चालू आहे. हे बघा कपडे धुतले, तर कपडे हातानेच धुते आणि मशीनला पिळायला लावते. मॉप पण आहे, पण मी फरची हातानेच पुसते, मला मॉपनी पण फरची आवडत नाही पुसलेली. तर परवा दीदीने पुसली होती, त्याच्यामुळं तो मॉप वरती आहे. कधीतरी ठीक आहे वेळा प्रसंगाला, पण दररोज नाही मला आवडत.
लावलं.
इकडे सर्व ग्रेनाईट आणि कडापेन ते पण आणले, ढापे आणून ठेवले. त्याच्यानंतर चौकटी आणल्या आहे, जे टॉयलेट, बाथरूम आणि बेडच्या मेन दरवाजाच्या लाकडी लावायच्या आहेत आणि ह्या सिमेंटच्या आहेत चौकटी. तर त्या सर्व काय आणून ठेवले आहे. आणि आता ना आम्हाला घराचं काम झाल्यानंतर इकडनं वॉल कंपाऊंड पण करून घ्यायचं आहे. तर बाहेरचं वातावरण बघा किती मस्त असा हिरवगार असा निसर्ग दिसतोय. वरतून गार्डन बघा किती मस्त दिसू राहिलंय. ख्रिसमसचं झाड तर खूपच छान दिसू राहिलंय, हिरवगार. आणि उन्हाळ्यामध्ये ना त्याच्यावर माती धूळ वगैरे पडून आहे ना ते पानं हिरवे दिसतच नव्हते, पण आता पावसाळ्यामध्ये हिरवगार दिसायला लागलंय. सर्व पानांवरची माती वगैरे धुवून गेली, त्याच्यामुळे छान दिसतंय. कढीपत्त्याचं झाड पण एकदम मस्त झालंय, टगरीचं पण झाड खूप मस्त झालंय. गार्डनमधले सर्वच झाडं एकदम छान झालेत. आणि हे ख्रिसमसचं झाड तर खूपच उंच झालंय. तुळशी वृंदावन बघा मस्त असं घासून काढलं, एकदम काळं काळं दिसायचं, तर छान असं घासलं. आणि तुळस पण हे बघा खराब झाली. तर आता बराचसा पाऊस होता आणि हवा होती ना, तर हवेने ना ती तुळस सगळी खराब होऊन गेली. तर आता ना मला नवीन तुळस लावायला लागेल. तर बघा कशी झाली ही तुळस, आता काढून घेईल आणि इथे ना नवीन तुळस लावील. आणि तुळशी वृंदावन घासलंय ना तर खूप मस्त असं निघालं, पांढरं शुभ्र निघालंय, खूपच काळं झालं होतं. तर मग म्हटलं चला मला वेळ होता, तर लगेच ते पण कपडेच धुवून झाले बाहेर आणि लगेच तुळशी वृंदावन घासून काढलं. तर आता ही तुळस काढून घेते. हिच्या मंजुळा आहे ना अशा टाकल्या होत्या, झाले ते थोडे थोडे लहान रोपं, पण ते पाणी तुळशीत घातलं का लगेच ते रोपं मरून जातात. तर आता ना इथे दोन तीन काड्या मी तुळशीच्या लावून देईल, म्हणजे ती छान होईल. तर आता ही काढून घ्यायला लागेल. आता संध्याकाळची वेळ आहे तर स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. त्याआधी भांडे वगैरे सर्व लावून देते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. वरण भाताचा कुकर लावायचा आहे. तर भांडे लावल्यानंतर आहे ना कसं स्वयंपाकाला पण एकदम छान वाटतं. किचन पण रिकामा होतो, मोकळा होतो. आणि भांडे पण आहे ना जे त्या ठिकाणी आपण ठेवतो ना, त्याच्यामुळं जे जे भांडं आपल्याला लागेल स्वयंपाकाच्या वेळेस ते ते आपल्याला काढता येतं. आणि भांडे ना पाटीमध्येच असले का जे भांडं आपल्याला लागतं त्यावेळेस पाटीतून भांडं घ्यायचं, मग भांड्यांचा आवाज पण होतो. त्याच्यामुळे ना काय करायचं, स्वयंपाकाच्या आधीचे ना भांडे लावून द्यायचे, त्याच्यामुळं किचन पण सुटसुटीत मोकळा दिसतो. तर आता चला इथे ना मी सर्व भांडे लावून घेते, सकाळी घासलेले सॉरी दुपारी घासलेले भांडे जेवणं वगैरे झाल्यानंतरचे. तर त्याच्यातलं पाणी वगैरे सर्वच निघून गेलेलं आहे. आणि आत्ता सध्या माझ्याकडे कामवाली नाही, तर सर्व कामं मी स्वतःच करते, कपडे, भांडे, फरशी. आणि मला काही कामाचा कंटाळा वगैरे नाही. अशी कामवाली असली तरी पण माझं दिवसभर काही नाही तर काही काम चालूच राहतं आहे घरी असल्यानंतर. तर आता नाही तर सर्व भांडे लावून घेते. तर मला कसं कामवालीची का गरज येते का ऑफिसमध्ये पण जायला लागतं आणि घरातलं पण बघायला लागतं, त्यामुळं मला कामवालीची गरज असते. नाहीतर मी सतत घरातच असले ना तर कामवालीची मला गरज पण नाही आहे. कारण घरात माणूस असलं का आपण आपोआप काम करतो, पण घरातलं करा आणि बाहेरचं करा तर ते शक्य होत नाही. ऑफिसमध्ये असले ना का घरामध्ये जे कामं आहे ना ते तसेच राहून जातात, तर मग ते आल्यानंतर करायला लागतं. आणि आल्यानंतर पसारा असला का मग थोडीफार का होईना चिडचिड होते, आपण तिथून पण दमून येतो काम करून बाहेरून, आणि मग थोडीफार चिडचिड होते, असं होतं कधी कधी. पण घरी असले ना का काही नाही वाटत कामाचं. आणि असं पण मला काही कामाचा कंटाळा वगैरे येत नाही. मी कामाचं कसं नियोजन ठेवते, क कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं, आणि जास्तीत जास्त माझं काम हे घड्याळावर आहे. मी घड्याळावरच काम करते, म्हणजे घड्याळ बघून का ह्या वेळेत हे काम झालं पाहिजे असं माझं ठरलेलं असतंय. कोणत्याही कामाचं नियोजन असलं ना का काम पटकन आवरतं आणि लोड पण येत नाही, कंटाळा येत नाही आपल्याला काम करायचा. तर इथे ना आता ही तूर डाळ आहे आणि गावठी तूर डाळ आहे, भाजलेली तूर डाळ आहे, अर्धा किलो आहे साहेबांनी आणली आहे, तर ती पण आता बरणीमध्ये भरून ठेवते. गावठी आणि भाजलेली तूर डाळ आहे ना तर तिचं वरण खूप छान लागतं. इंडक्शन बिघडली होती तर ती रिपेरिंगला दिली होती. रिपेरिंगला दिल्यानंतर आहे ना ती बघा इथं आहे ना तिची काच फुटली, काचेची ती इंडक्शन. तर त्या दुकानवाल्याकडून आहे ना ती का पडली का काय झालं तर ती फुटली, तर त्यांनी ना ती दिली आता जॉईंट करून. आणि आजचा वार आहे रविवार, तर साहेबांनी मस्त असा मार्केटमधून भाजीपाला पण आणलेला आहे. आज माझं एक काम वाचवलं त्यांनी, म्हणजे आज मला गावात जायची काही गरज नाही. तर आता हा सर्व भाजीपाला निवडून आणि फ्रीजमध्ये भरून ठेवते. तर जे फ्रीजचे डबे होते ना ते पण स्वच्छ करून आणि ठेवून दिले होते. सर्व भाजीपाला डब्यांना ठेवते.
बाफलीची भाजी, गावठी भाजी.
हा डायनिंगवरती कवर मी आज नवीन टाकला आहे, म्हणजे कालच टाकला आहे. तर मी दोन घेतले होते हे कवरचे जोड असे मोठे, तर एक धुवायला टाकला आणि हा आज नवीनच टाकला आहे. तर दोन्ही फर्निचरचेच मॅचिंगचे घेतले होते. तर मस्त दिसत आहे, पूर्ण डायनिंगची काच कवर झाली आहे, त्याच्याने झाकली गेली आहे. तर एकदम मस्त ते एकदमच मोठे असले ना का ते खाली असे येतात ना खुर्चीपर्यंत, तर ते नाही मला आवडती, त्याच्यामुळे हे छान वाटतात. इथं स्वयंपाक काढून ठेवलेला आहे, जेवणं वगैरे झाले, उरलेला स्वयंपाक काढून ठेवला. आणि फ्रीज बघा किती मस्त फ्रीज आवरून झालेला आहे, एकदम छान असा आज भाजीपाला पण आणला आहे ना, तर एकदम मस्त फ्रीज सर्व भाज्या वगैरे ठेवल्या आहे, व्यवस्थित असं आवरून ठेवलं आहे. इथं ही एक पालाभाजी आहे, दुसऱ्या भाज्या आहेत, तर छान असा फ्रीज पण आवरला आहे. इथं तूप आहे, दूध आहे, मलईचे भांडे आहेत. आत्ताच परवा तूप केलं होतं, आता दुसरी नवीन मलई ठेवली आहे. हे दुधाचं पातेलं आहे, तर दुधाचं पातेलं आहे ना असं डायरेक्ट काचेवर ठेवलं का ते हे कवरला आहे ना जे मी लायनर टाकले त्याला चिटकून येते पातेलं, त्याच्यामुळे ना मी अशी रिंग ठेवली आहे, स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर हे दुधाचं पातेलं ठेवते. आणि फ्रीज पण एकदम छान असा आवरला आहे. सकाळी मसाल्याचं वाटण केलं होतं तर तो उरलेला मसाला आहे. इथं किचनवरचे भांडे वगैरे सर्वच आवरून झाले, बघा किती छान किचन आवरला. आपण स्वयंपाक बनवतो त्यावेळेस आहे ना आपला फ्रीजला सतत हात लागतो, तर मग फ्रीज आहे ना खराब होतो, त्याच्यामुळं दररोज फ्रीज वरवर पुसला ना तरी खराब वगैरे होत नाही. चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.